शुभ सकाळ सर्वांना. तर झाली परत सकाळची सुरुवात आणि आता मी आले पॉली हाऊसमध्ये. मला बोर चालू करायची आहे आणि पाणी नाही कपडे धुवायला, तर मी आता बोर चालू करायला आले वावरामध्ये. स्वयंपाक झाला, दादू शाळेत गेला, भक्ती खेळतीये, बाकीच्यांचं चाललं आहे काही काम. आणि आता मी आले बोर चालू करायला. इथं स्टॅटरमध्ये बटन दाबून बघते लाईट आहे का नाही. तर मी हात नाही लाव डायरेक्ट स्टॅटरला, अशी काडकी घेते आणि त्यांनी ते बटन दाबत असते. तर बोर चालू झाली आहे. आता मी जाते घरी. सकाळचं वातावरण छान वाटतं. नळीला पाणी आलं इथं. आता मी धुणं धुवून घेते आणि मग मला बाकीचे काम आहे. तर इथं धुणं धुत असते मी रोज.
इथं मी धुणं धुते तिथंच बंडल ठेवलेलं आहे. आमचे भाऊ फुलं खुडू राहिले आणि मी अजून नाही गेले. तर माझं धुणं वाळत टाकून झालेलं आहे आणि आता मी दुसरे कामं करते पटपट. तर वावरात काम असल्यामुळे पसारा पण आवरायला वेळ भेटत नाही. या पावडरी वगैरे ते भाऊ नीट आवरून ठेवते आणि मिस्टर बसल्या बसल्या त्यांना सांगू राहिले का इथं नाही इथं ठेव, आणि त्यांचं चालू व्यवस्थित इथं स्वच्छता करायचे कामं. आता मी घरी जाऊन देवाचं आवरते. तर माझी देवपूजा पण झाली आहे आणि आज दोनच बंडल असल्यामुळे मी एकटीच आज पटकन पॅकिंग करून घेते आणि त्याच्यानंतर लगेच मला बॉक्स भरायचा आहे. तर सगळ्यांचे जेवण वगैरे झाले आणि मी आता बॉक्स वगैरे भरून झाले आणि आज थोडेसे लेटच भांडे घासू राहिले, कारण बॉक्स लवकर द्यायचा होता आज, मग पटकन भरून ठेवला मी. आणि घरात सोय नसल्यामुळे मला सगळं बाहेर अंगणामध्येच भांडे घासायला लागत्या. तर असो चला, चालूच असत्या काही गोष्टी. आणि पटपट भांडे घासल्यानंतर मग आज आमच्या घरी पाहुणे पण येणार आहे. तर तुम्हाला दाखवते मी का आमच्या घरी आज कोण पाहुणे येणार आहे. मिस्टरांना भेटण्यासाठी सिन्नरचे पाहुणे ते येऊ राहिले आता. आणि पाहुणे येणार होते म्हणजे तसं काही नाही, पण माझं आज घर पुसलं नव्हतं. मग आता मी पटकन घर पुसून घेते. त्याच्यानंतर मला त्या पाहुण्यांना इथं रस्त्यावर घ्यायला जायचं आहे. त्यांना घर माहिती नाही आहे, कारण ते पहिल्यांदाच माझ्या घरी येऊ राहिल्या आणि माझ्या मैत्रिणीच आहे त्या आणि माझ्या बहिणी पण लागत्या. तर समजेलच पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये का त्या कोण आहे.
तर इथं माझं सगळं आवरून झालेलं आहे आता. आणि तर चला.
आज आमच्या घरी कोण पाहुणे आले, माझ्या मोठ्या ताईच्या भाच्या म्हणजे माझ्या बहिणीचे आणि ईश्वरी दाखव, हाय कर बाई व्हिडिओमध्ये. तर या सिन्नरवरून आले खास माझ्या मिस्टरांना भेटायला आणि मी त्यांना इथं बंगल्यापाशी आणायला गेले. त्यांना रस्ता एवढा माहीत नव्हता ना, मग मी त्यांना आणायला गेले. आणि गणेश पण आलेला आहे, तो मागे भाऊ आहे माझा तो पण. चला आता यांना काही करते चहा पाणी नाश्ता. माझ्या बहिणी आल्या आणि लगेच कामाला लावल्या मी. एक लसूण सोली ती आहे, मसाले भात त्यांचा आवडीचा फेवरेट आहे. आणि काही दुसरी भाजी करते. आणि एक बहीण सफरचंद कापते तिच्या दाजीला. बाई छान आणले, काय किलो आणले?
140.
हा का, बरे बिस्किटापेक्षा ती बिस्किट खाते नाही अगं. आणि पेशंटला भेटायला आले, आता पेशंट झोपेले मध्ये <laughs> सोबत. पोरीला का नाही आणलं? हा ना, आता मी तर पसारा दिसतो तुम्हाला आमच्या घरी आज, तर मी स्वयंपाक करते म्हणून पसाराच राहणार आहे.
आमची ताई करते आता पोळ्या, तिला ती म्हणे मला पोळ्या करायला लय आवडतं, मग ती पटापटा सगळ्यांच्या पोळ्या. स्वयंपाकाचे भांडे साचले होते, मग एका बहिणीची मुलगी तिला भांडे घासायला आवडतं, ती बसली भांडे घासायला. तिला म्हटले अगं बाई नको घासू, ऐकत नव्हते अजिबात. मग ती म्हटली मावशी माझी पण व्हिडिओ काढ ना, मग तिची मी व्हिडिओ काढली. बघती बघा तिची कशी मज्जा बघू राहिली. मुलं खूप गागत होते त्यामुळं मला आवाज बंद करायला लागला. तर सगळ्यांची मला अशी मदत झाली, पाहुणे आले पण त्यांनी मला खूप मदत केली काल. आणि एक बहीण बसली मस्त, तिच्या बड्डे झाला, मिस्टरांनी ड्रेस घेतला ते सांगत होती, हिच्या चालल्या होत्या गप्पा. आणि त्याच्यानंतर आता मला भजी करायचे, लगेच मला जेवायला बसायचे. आणि मी सर्वांसाठी गरम गरम भजे करून घेतले. मग पोरे काही नाही, तिने पोळ्या वगैरे केल्या आणि म्हटलं आता भजे राहिले होते मी ते करून घेते. आणि त्यांच्या चालल्या होत्या गप्पा परत. आणि त्या लई दिवसांनी आल्या आमच्या घरी, पहिल्यांदाच आलं, त्यामुळे मला खूप आनंद होत होता. आणि त्या पोरी म्हटल्या भजे नको करू, मिस्टरांना तर खायचे नाही तुझ्यावाल्या, कारण त्यांना थोडं ताप येत होता. पण म्हटले काही प्रॉब्लेम नाही, थोडे 2-3 खातील. त्याच्यानंतर आम्ही सर्वजणी जेवायला बसलो. माणसांचे जेवण झाले होते, काही व्हिडिओ मला टाकता नाही आला कामाच्या गडबडीमध्ये. मग आम्ही जेवण केलं.
आमच्या इथे एवढी थंडी आहे, ह्या पुरीला मळ्यातली सवय नाही आहे, तर या दोघी भांडे घासू राहिल्या. त्यांना म्हटलं राहू द्या, त्यांना निघायचं आहे, गाडी त्यांना घ्यायला आली आहे, पण ऐकती नाही. ह्या पुरीला लय कामाची सवय. हा नाही शिव, थांबते का माझ्याजवळ? काय? हा.
बघ ना किती छान बोलते ती ग. अवधूत तर काही ऐकत नाही अजिबात. बघ ना, तो पण हुशार आहे. तो तुम्ही नसला का तो मला मदत करतो भांडे वगैरे आणायला बाहेर.
हो.
हा, आज तू आली ना त्याची बहीण म्हणून मग तो.
पण आज काय झालं? मग नाटक करतोय का?
<laughs> आणि मग उद्या शाळेला सुट्टी म्हणून राहायचंय का तुला? राही ना मग.
अगं घ्यायला कोणी येईल डबल?
हा ते बरोबर आहे. हिला राहायचं होतं मळ्यामध्ये आमच्या, तिला लय करमलं इथं, पण मग काय करते, जायच लागणार आहे. तिची मावशी ती आता मस्त भांडे घासते, तिची मम्मी मध्ये गप्पा मारतीये.
जायचं होतं.
चला तुम्हाला दाखवते कुठं गप्पा मारते. ईश्वरी तुझी मम्मी मध्ये गप्पाच मारू राहिली बाई.
जाऊ दे तिला, मारू दे.
जाऊ दे ग, ती घरी लय काम करते म्हणून ती म्हणे. आणि ताईला म्हटले ना घसू, ती ऐका ना, मला काहीच करून दिलं नाही. पोळ्या तिने केल्या, सगळं हिने केलं.
अगं बाई जाऊ दे, तर मागं वन म्हणे.
बाई किती चांगली ग ईश्वरी तू. माझी मुलगी अशीच हुशार निघायला पाहिजे का काम करायला. हा, हिची पण पोर हुशार आहे ताईची. तुझी पोरं लय फुटं नाही का ग? आणि आज आमचा अवधूत बी भांडे धुवायला बसला त्यांच्यामध्ये. थांबा बघा आमच्या मळ्यात किती अंधार आहे, किती थंडी वाजती, पण बघा लहान लहान पोरं कसे काम करू राहिले. गपचीत भांडे घासा, नाही तर काय भांडणं करू नका दोघं जण. हे दोघं माहिती आहे का, हे दोघं ना एकच महिन्यातले. ही थोडी, ही 15 दिवसाची मोठी आहे आणि हा 15 दिवसाचा लहान आहे.
हे दोघं नाले बाबू.
म्हणून मी सांगत होते ना बाळा ते का ग?
हे गप ना
अवधूत शांत बस ना.
तिकडं तू.
तर आमच्या मनीबाईचा काल बर्थडे झाला, तर तिचा बर्थडेचा हा ड्रेस आहे. भारी घेरता ग. केवढ्याच आहे ग?
1 रुपयाचा.
<laughs> केवढ्याच आहे सांग ना.
1 रुपयाचा.
1200. मजा झाली मग बर्थडेचा. पाय तुझी मम्मी किती भारी ड्रेस. पोरगी भांडे घासून उठली, ही मधून आले घरातून.
तिला काय तेवढंच आहे.
नको ग बिचारी घरी खूप काम करते, जाऊन दे. उठल्या झाले भांडे, जायचंय आता. ईश्वरी थांब ना.
नको ग, शाळा आहे.
बाई ग शाळा आहे ग तिला.
हाय हॅलो सर्वांना.
आता मी चालले घरी,
आज आता मी चालले घरी.
मावशीला सोडून.
बाय बाय, टाटा. मावशी सोडून चालले मी आता घरी.
आणि मावशीने गिफ्ट काय दिलं तुला बाई?
मला मावशीने गिफ्ट हे वाला दिलं आणि हे वाला इथे चापी, पण तो दिसणार नाही.